हाय फ्रेंड्स, आज आपण Advanced Excel कोर्समधील लेसन नंबर 21 Text Function part 20 हा पाहणार आहोत. यामध्ये आपण Text हे फंक्शनचा यूज कसा करायचा ते पाहणार आहोत. तर चला स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ. पहिल्यांदा याची आपण डेफिनेशन बघून घेऊया. आपल्याकडे डेट असतात बघा वेगवेगळ्या फॉर्मॅटमध्ये किंवा वेगवेगळी डेट असते. त्या डेटला Text फॉर्मॅटमध्ये कन्वर्ट करण्यासाठी Text फंक्शनचा यूज करतात. याचा उपयोग करून काय करू शकतो आपण, डेट मधला डे असेल किंवा मंथ असेल किंवा इयर असेल यांना काय करू शकतो आपण, Text मध्ये कन्वर्ट करू शकतो. आता बघा याचा प्रॅक्टिकल यूज करून बघूया, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. इथे एक एक्झाम्पल दिलंय बघा, इथं तुम्हाला स्टुडंटचं काय दिलेत, डेट दिले तिथं, आणि ह्या डेटमध्ये काय करायचं तुम्हाला, पहिल्या दोन डेटमधला डे काय करायचा कन्वर्ट करायची आहे, नंतर या दोन डेटमधला मंथ कन्वर्ट करायचे आहे आणि यातला काय करायचं इयर काय करायचं आपल्याला कन्वर्ट करून घ्यायचे आहे. कसं कन्वर्ट करायचं, तर फंक्शन यूज करायचं is equal to TEXT text bracket starting, ज्या सेलमधले डेट सिलेक्ट करायची, ज्यातला डेटमधलं कन्वर्ट करायची आहे ती डेट सिलेक्ट करून घ्यायची, म्हणजे ती सेल काय करायची सिलेक्ट करायची. त्यानंतर कॉमा, त्यानंतर आपल्याला डेट हवी असेल तर त्या डेटचा फॉर्मॅट घ्यायचा, मंथ हवा असेल तर मंथचा फॉर्मॅट घ्यायचा, इयर हवा तर इयरचा फॉर्मॅट घ्यायचा. तो फॉर्मॅट जो आहे तो डबल इन्व्हर्टेड कॉमामध्ये घ्यायचा, म्हणून मी डबल इन्व्हर्टेड कॉमा. आता डेसाठी काय फॉर्म्युला आहे तर DD, DD याचा अर्थ काय होतो, डेट असा होतो. डबल इन्व्हर्टेड कॉमा कंप्लीट करायचा, ब्रॅकेट कंप्लीट आणि एंटर. बघा इथे एक तारीख आहे, तिथे एक तारीख आली आहे, फक्त एक तारीख टेक्स्टमध्ये कन्वर्ट झाले आहे. मी इथून काय केलं, हे ड्रॅग केलं, कारण पहिले दोन तारीख दोन सिरियल नंबरमध्ये मला काय करायचे आहेत, तर डे कन्वर्ट करून घ्यायचे आहेत. त्यानंतर मंथ कन्वर्ट करायचे आहे. सेम मंथसाठी काय वापरणार function me, is equal to text bracket starting, त्यानंतर सेल सिलेक्ट करून घेणार, त्यानंतर कॉमा, त्यानंतर डबल इन्व्हर्टेड कॉमा मध्ये आता मंथसाठी काय वापरणार, MM, MM म्हणजेच काय मंथ, ब्रॅकेट कंप्लीट करून घेणार इथं डबल इन्व्हर्टेड कॉमा कंप्लीट केल्यानंतर आणि एंटर बटन प्रेस करणार. बघा इथं एप्रिल म्हणजेच काय, जानेवारी पहिला, फेब्रुवारी दुसरा, मार्च तिसरा आणि एप्रिल चौथा महिना, म्हणजे काय आलं 04 आलं. सेम नोव्हेंबर 11वा महिना आहे म्हणून काय आलं 11 आलं. सेम आता मला इयर काय करायचे कन्वर्ट करायचे आहे, is equal to text bracket starting, cell select करून घेतली, त्यानंतर कॉमा, त्यानंतर डबल इन्व्हर्टेड कॉमामध्ये इयरसाठी काय घेणार मी, वाय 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 वाय, चार वेळा वाय घ्यायचं, double inverted comma complete, bracket complete, enter. बघा इथं इयर आलेलं आहे. इथे सोल्युशन पण दिलेलं आहे कसं घ्यायचं, फंक्शन कोणतं वापरायचं ते. त्यात एक तुम्हाला असाइनमेंट सोडवायची दिली बघा. सेम असाइनमेंटमध्ये काय करायचे आहे, डेट, मंथ आणि इयर काय करायचे, कन्वर्ट करायचे आहेत. Same is equal to text bracket starting, date select करून घ्यायची, कॉमा, डबल इन्व्हर्टेड कॉमामध्ये डेटचं DD घेतलं, inverted comma complete, bracket complete, enter. दोन आहेत, पहिला सिरियल नंबरसाठी डेट घ्यायचे म्हणून ड्रॅग करून घेतलं खाली. आता मंथसाठी काय करायचं, is equal to text bracket starting, cell select करून घ्यायची, कॉमा, डबल युनिट कॉमामध्ये मंथसाठी MM सिलेक्ट करून टाईप करून घ्यायचं, double unit comma complete, bracket complete, enter. तर ड्रॅग करून घ्यायचं. आता बघा इयरसाठी काय करायचं, is equal to text function घेतलं, ब्रॅकेट स्टार्टिंग, सेल सिलेक्ट केली, त्यानंतर कॉमा, त्यानंतर डबल युनिट कॉमामध्ये चार वेळा वाय घ्यायचं इयरसाठी, double unit comma complete, bracket complete, enter. बघा इथे इयर आलं आहे. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण Text फंक्शनचा यूज कसा करायचा ते पाहिलेलं आहे. Thank you.
या व्हिडिओबद्दल किंवा Advanced Excel या कोर्सबद्दल जर तुम्हाला काही शंका असतील, अडचणी असतील तर त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मांडू शकता, मी त्याचं उत्तर नक्की देईन. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि आमचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.